हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि मी सविता तुमचं माझ्या Savita lifestyle या चॅनलमध्ये तुमचं नवीन एका व्हिडिओसोबत स्वागत करत आहे. तर हे बघा फ्रेंड्स, आज आम्ही आलेलो आहोत बाहेर आणि सुप्रिया आणि मी, म्हणजे सुप्रिया म्हणजे माझी भाऊज आहे, तर आम्ही दोघीजणी बाहेर आलेलो आहे, कारण की सुप्रियाला घ्यायचा होता कुकर. बरेच दिवस झाले तिला कुकर घ्यायचा होता, तर मग कुकर घेण्यासाठी आलेलो आहोत एका शॉपमध्ये. तर माझ्या घरी कुकर आहे ॲल्युमिनियमचा, सुमित कंपनीचा, तर त्याची क्वालिटी खूप छान आहे. 2-3 वर्ष झाले जसंच्या तसंच आहे आणि खूप मस्त क्वालिटी आहे. त्यामुळे तिला तशाच म्हणजे त्याच कंपनीचा कुकर पाहिजे होता. मग या शॉपमध्ये मी जिथून घेतला होता त्या शॉपमध्ये मी आले आणि त्यांना विचारलं की आम्हाला सुमित कंपनीचाच कुकर पाहिजे.
बघा, आम्ही आलोय कुकरची शॉपिंग करायला, है ना सुप्रियाला घ्यायचंय कुकर, तर आलो या शॉपमध्ये. आता बघूया कुठला कुकर आम्हाला आवडतो. तरी असंच पाहिजे ना.
हे कोणतं आहे का मॅक्सिम आहे?
हा, सुमितचाच आहे ना?
नाही, मॅक्सिम सुमित दाखव ना.
सुमितचा बताओ ना हमें.
सुमित का नहीं है।
वो मैंने यहाँ से खरीदा था, इसलिए मैं हैप्पी आई. वो वही लेनी.
वो नहीं है ना अभी।
त्याची क्वालिटी पण नाही आहे.
म्हणून बघ ना किती फरक आहे ना.
खूप फरक आहे.
तर हे बघा, 2-3 शॉप आम्ही शोधले आणि फायनली आम्हाला कुकर मिळाला, पण शेवटी सुमितचा कुकर मिळालाच नाही. नंतर मग तिने पिजन या कंपनीचा कुकर घेतला, हा बघू शकता, आणि खूप छान क्वालिटी होती याची पण. तर मग आम्हाला आवडला आणि त्याचबरोबर टिफिन पण घेतला मिल्टनचा.
फायनली आम्ही कुकर घेतलाय है ना, तर छान मिळाला पण आहे ना, मस्त. यायला जागा नाही इथं जायला, इथून चल. छोटे छोटे घेते 100 रुपयाला आहे ना, रेग्युलर यूज करण्यासाठी. चप्पल चालते का? तर चपला काढायला लागतात जिथं तिथं चपला काढा, डोक्याला ताप आहे चपला. हळू कानात ताई हे बघ ना, आता छान छान बारीक बारीक डिझाईन.
तर हे बघा, हे आमच्या इथलं ना खूप छान असं शॉप आहे. खूप सगळे ज्वेलरी आणि भरपूर काही इथं मिळतं. हे बघा, महालक्ष्मीचे जे मुखवटे आहेत ते पण इथं मिळतात. म्हणजेच आमच्या विदर्भा साईड महालक्ष्मी बोललं जाते आणि इकडे आपलं गौराई. तर अशा पद्धतीने हे शॉप आहे.
पण छान वाटतात आहे ना,
मस्त आहे, मस्त आहेत. घे आता, छान पण दिसतंय.
ठीक आहे, द्या मग 130. बघा आता इथून आम्ही मस्त कानातले घेतले शॉपमधून आणि सुप्रिया घेते ढेकल्याचं पॅकिंग. तर चला मग आता आम्ही जातोय घरी. कुकरची शॉपिंग झालेली आहे आणि मी कानातले घेतले पण वेअर नाही केले, म्हणजे नाही घातले, नंतर घाल. दादा आता तिखट
तर हे बघा, त्यानंतर आम्ही आलो पाणीपुरी खायला आणि ती पण एकदम Vidarbha style panipuri, my favourite.
आलेले मी आता घरी.
हे बघा, मस्त आता मी घरी आलेली आहे आणि गरमागरम मस्त कॉफी बनवलेली आहे. आता मस्त कॉफी घेते आणि फायनली सुप्रियानी कुकर घेतला. पिजनचा कुकर मिळाला आणि छान क्वालिटी आहे. त्याचबरोबर तिने टिफिन पण घेतला.
आता कोण कोण आहे गेटवर?
इस्टर्न चालू आहे बोलणं फोनवर. तर चला, मी आता कॉफी करते आणि नंतर स्वयंपाकाची तयारी करते.
आले का?
तर चला मग, या तुम्ही पण कॉफी प्यायला.
हा, थांबा थांबा जरा, तुम्ही जाऊ नका लगेच.
मस्त गरमागरम कॉफी छान आहे पण, आहे ना, चांगले, क्वालिटी पण मस्त आहे.
तर ठीक आहे फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.